नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे गुरुवार, तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला सुद्धा तिसरा गुरुवार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय सेवा करते, महाराज कुठल्या सेवा माझ्याकडनं करून घेता, त्या संदर्भातलीच माहिती आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी देवपूजा करून झाली. सकाळी लवकर फुलवाला येत नाही, तो 10-10:30 वाजता येतो. पण माझं साखळी पारायणातला 23वा अध्याय होता, तो पण मी वाचून घेतला. आणि दररोज सूर्यनारायण येता आणि आपल्या महाराजांचं दर्शन घेण्यासाठी तर रोज छान वाटतं की जिथे आपण देवपूजा करतो तिथे असा लख्ख असा सूर्यप्रकाश पडतो आणि तो पडलाही पाहिजे. तर 23वा अध्याय वाचून झाल्यानंतर जे नित्यसेवेतलं 7-7 अध्याय मी पठण करते, तर ते पण मी लगेच करून घेतलं. कारण नित्यसेवेमध्ये 3-3 अध्याय पठण करायचे असतात, पण मी 7-7 करते आणि बऱ्याच काही सेवा होतात माझ्याकडनं.
तर आज आहे गुरुवार, तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. हो, तर साखळी पारायण होतं, तर 23वा अध्याय वाचून झाला, नित्यसेवा करून झाली. हो बेटा, 7-7 अध्याय वाचून झाले आणि आता काही मी कुठली सेवा करू शकत नाही, कारण त्रास द्यायचं काम सुरू झालं आहे. तर असंच आहे. आणि गुरुवारची सेवा तुमच्या बऱ्याच कमेंट्स होत्या की तू गुरुवारी काय सेवा करते किंवा तू आम्हाला सेवा सांगते तर तू किती सेवा करते. तर मी तुम्हाला एक सांगू का, करता करविता महाराज आहे, कोणाकडनं किती सेवा करून घ्यायची हे सगळं त्यांच्यावर असतं आणि तेच मी करते. हो हो. आणि खरंच महाराज, कदाचित मी तुम्हाला एक सांगू का, मी तुम्हाला, हो बेटा, मी तुम्हाला 1 ते 2% सेवा सांगते, महाराज माझ्याकडनं भरपूर सेवा करून घेता. तर आज मी तुम्हाला दिवसभरात मी काय काय सेवा करते ना ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी संध्याकाळपर्यंत. आता सत्यनारायण आज 5वा दिवस आहे सत्यनारायणाचा, तर आज सत्यनारायणाची पण सांगता होऊन जाईल. आणि आज ना एक महत्त्वाचं काम करण्यासाठी मी तुम्हाला सांगेल, तो व्हिडिओ त्याच्यासाठी स्पेशल करेन आणि तो खूप महत्त्वाचा असणार आहे, तुम्हाला त्या व्हिडिओची खूप जास्त मदत होईल. मी तो नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल येत्या 1-2 दिवसामध्ये. ओके, तर आता हे करून घेते. आणि श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं हे साखळी पारायण नाही आहे, मी दर गुरुवारी एक एक अध्याय वाचायचं ठरवलं होतं, तर तो सुद्धा आज माझा पहिला म्हणजे एक अध्याय असणार आहे. तो कदाचित मी दुपारी वाचेल किंवा आत्ता हा जर याने मला शांत बसू दिलं तर तो वाचेल. आणि ते साखळी पारायण तर तुम्हाला माहितीच आहे. आणि ज्या काही लक्ष्मीच्या सेवा आहे तर त्यासुद्धा मी दुपारी वगैरे करेल. आता तर काही शक्य नाही, कारण एवढ्या गडबडीत आणि बाकीचे पण कामं आहे. सो आता सेवेला सुरुवात केली आहे, तर या पद्धतीने आहे.
तर सकाळी जेवढी सेवा झाली तेवढीच, त्याच्यानंतर दुपारी म्हणजे अगदी 4 वाजता मी पूजा मांडणी करायला घेतली. तर जी महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी होती तर ती मी सध्या तरी दुपारीच करते आहे. म्हणजे सकाळीही केल्या जात, म्हणजे सकाळीही करायची असते, पण मला नाही शक्य होत, म्हणून मग दुपारी निवांत टाईम असतो आणि मग तेव्हाच व्यवस्थित देवपूजाही होते आणि आपल्या बऱ्याच काही सेवा पण होत्या. तर नेमकी माफ करा, कॅमेरा सेट करायचं मी राहून गेली आणि माझं सुरू झालं की देवीला साडी वगैरे नेसवणं. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की तू देवीचा हा जो मुखवटा आहे तर हा तू कुठून घेतला. तर बघा, मी नाशिकवरनं हा मुखवटा घेतला आहे. मी नाशिकला राहते, तर आपल्या गावात आणि अगदी 180 रुपयाला हा मुखवटा मला भेटला आहे. अर्थात जी नथ आहे तर ती नथ ही त्याच्यात नाही आली, म्हणजे ती मी वेगळी घेतली, पण बाकीची त्याच्यात आलं सगळं. तर 180मध्ये हा मुखवटा मी घेतलेला आहे. आणि त्याच्याचबरोबर मग बाकीचीसुद्धा मांडणी करून झाली, गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची, श्रीयंत्राची, फळं वगैरे मी ठेवले. आणि दुपारीच मांडणी करून घेते की जेणेकरून एखादा तास व्यवस्थित मिळतो सेवा करायला, पूजा करायला. तर नैवेद्याला मलाई बर्फी ठेवली होती आणि ह्या पद्धतीने मांडणी करून झाली. आणि खरं सांगू का, मला असं वाटतं की आपण ठीक आहे, तुम्ही कलश मांडता, आपण डेकोरेशन वगैरे करतो, खूप सुंदर वाटतं ते आणि ते करावंसुद्धा. पण आपला आहे ना जो काही पूजेचा मूळ हेतू आहे, जे आपले पूजाचं मूळ आहे, तर ते नको विसरायला. कधी-कधी असं होतं ना की ह्या डेकोरेशनच्या नादात जी सेवा करायची असते ना ती राहून जाते आणि मग आपण म्हणतो जाऊ दे आता. भले तुम्ही मुखवटा किंवा साडी नाही देवीला अर्पण केली, जो काही कलश मांडतो तिथे नाही अर्पण केली तरी हरकत नाही, पण जी सेवा आपल्याला करायची आहे ना ती जास्त महत्त्वाची आहे. म्हणून डेकोरेशन तुम्ही करता आहेत, पण सेवाही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मला आहे ना एका ताईंनी हे छापे पाठवले आहे आणि मला खूप उपयोगी पडतात, कारण माझं लहान बाळ आहे, रांगोळी अजिबात तो ठेवत नाही. तर ह्या ताईंचा नंबर माझ्याकडे असेल तर नक्कीच मी तुम्हाला पाठवेल. 2 छापे आहे, कमळाचे पण छापे आहे. मला बऱ्याच कमेंट्स आल्या जेव्हा मी शॉर्ट्स टाकला होता की ह्या रांगोळ्या बघा, हे मी रांगोळी काढलेली नाही आहे मैत्रिणींनो, हा त्याचा खूप सुंदर असा छापा आहे, जेणेकरून म्हणजे तुमच्याकडे बाळ असतं किंवा रांगोळी काढायला तुम्हाला जमत नाही किंवा वेळ नाही किंवा लहान बाळ असल्यावर एकही वस्तू जागेवर राहत नाही आणि रांगोळी म्हटलं तर मग अवघड होऊन जातं. पण ह्या छाप्याची मला खूप जास्त मदत झाली. तर ती दिवाळीनंतर माझ्याकडे आली. खरं तर त्यांनी दिवाळीसाठीच पाठवली होती.
आणि हे काही प्रमोशन वगैरे नाही आहे, आपल्याच ताई आहेत त्या. तुम्हाला हवं असेल तर नक्कीच त्यांचा नंबर मी तुम्हाला देईल, तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर करू शकता. तर आता बघा, ही टाईल्सही पांढरी आणि रांगोळी पण पांढरी, त्याच्यामुळे तुम्हाला काही रांगोळी दिसत नाही आहे, पण मी रांगोळी काढली छानपैकी. आणि जसं तुम्हाला सांगितलं की सेवा खूप जास्त महत्त्वाची आहे, तर आता आपण सेवाही करून घेऊया.
तर आपण सकाळी बोललो आणि आता वाजले आहे 4 आणि आता मी देवीची मांडणी केली, तुमच्यासोबत ते शेअर केलं. मांडणी केल्याच्या आधी दुपारी एक महत्त्वाच्या कामासाठी मी गावात गेली होती. नक्कीच ते माहिती खूप महत्त्वाची असणार आहे आणि नक्कीच तुम्हाला ती आवडेल, तुमच्यासोबत मी ती शेअर करेल. तर ते काम करण्यासाठी मी गावात गेली होती आणि आता स्वामी झोपला आहे, मांडणी करून झाली आणि आता आपण सेवेला लागूया. 4:15 वाजले आहे आता. तर 4:15 ते 5:15 हा एक तास माझ्या सेवेचा असतो, तो जो दररोज चुकत नाही. कधी कधी 4ला सुरुवात करते सेवेला, कधी कधी 4:15 होता, कधी कधी 3:45ला करते, म्हणजे त्याच्या बाळाच्या झोपण्यावर असतं. तर आता मी ती सेवा करून घेते. सेवा काय करते ते तुम्हाला सांगते मी आणि नंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आता सुरुवातीला तरी जी महालक्ष्मी मातेची कहाणी वगैरे आहे ती मी वाचून घेते आणि बाकीचं तुम्हाला दाखवते. दिवा वगैरे लावून घेतला आहे, तर आपण चला कहाणीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी अशी मांडणी केली आहे आणि मांडणीपेक्षा म्हणजे मांडणी छान असतं, ते बघायला छान वाटतं, पण जसं मी तुम्हाला सांगितलं की मूळ ही आपली सेवा आहे, तर त्या सेवेला कुठेही तडजोड होता कामा नये किंवा त्याला विसर पडता कामा नये. मग आता एवढी मांडणी केली आणि छान वाटतंय, मग आता एवढंच करून तेवढंच करू असं काही नाही. सेवा आपल्याला पूर्ण करायची असते. तर चला आता मी कहाणी वाचून घेते, मग आपण भेटूया.
श्री श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमले प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मी व्रताची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मी व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहे. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी. तर माझी कहाणी वाचून झाल्यावर 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण झालं आणि त्याच्याबरोबर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम आणि एक वेळा श्रीसुक्तम. ही सगळी सेवा देवासमोर बसून म्हणजे अगदी देवीसमोर बसून मी ती पूर्ण केली. आणि आता ह्या सगळ्या सेवा तुमच्यासोबत शेअर करायला गेली तर व्हिडिओ 1 तासाचा होईल, म्हणूनच मी अगदी थोडं थोडं किंवा व्हॉइस ओव्हर म्हणता म्हणता तुमच्यासोबत ह्या सेवा शेअर करते आहे. तुम्हाला अगदी मंगळवार असो किंवा दररोज नित्यसेवेमध्ये ह्या सेवा माझ्या असतातच. गणपती अथर्व शीर्षम असो आणि जे व्यंकटेश स्तोत्रम आहे तर ते कधी 3 वेळा किंवा कधी 5 वेळा जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने मी ते पठण करत असते. आता बघा मी इथे कुंकुमार्चनसुद्धा करत आहे.
लक्ष्मी जातवेदो आवहां. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः. ताम आवह जातवेदोपलक्ष्मीमणपगामिनी यस्यां हिरण्यविन्देय ग्रामश्च पुरुषानमहम्. ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः. अश्वपूर्णां प्रथमद्यां हस्तिनादप्रबोधिनी श्रियं देवीमुपहवे श्रीवान् देवी च जुषताम्. ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः.
व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत्मोमितविक्रमः संकर्षो न निरुद्ध च शेषाद्रिपतिरेव च जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविंद गोपती कृष्णा. तर माझी सेवा करून झाली आणि आता मी देवीची आरती करायला सुरुवात केली. सर्वप्रथम गणपती बाप्पाची आरती, नंतर माता लक्ष्मीची आरती आणि नंतर कुळदेवीची आरती म्हणजे दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी. तर ह्या 3 आरत्या माझ्या करून झाल्या आणि जी शेवटची महत्त्वाची सेवा होती की कापूर आणि लवंग, तर तीसुद्धा मी केली. म्हणजेच आजच्या सगळ्या ज्या काही सेवा होत्या त्या माझ्या पूर्ण झाल्या.
वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण विद्महे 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 वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री.
तर सेवा चालू असताना स्वामीला एकदा उठला, मग त्याला मी झोका दिला, परत झोपला, परत येऊन परत मग ती सेवा मी पूर्ण केली. आणि हा संध्याकाळचा नैवेद्य
वरण भात, फ्लॉवरची भाजी, चपाती आणि मलाई बर्फी असा नैवेद्य होता.